नमस्कार, मी नितीन. आपण पाहत आहात Y Z India T V आणि आता पाहूया आजची महत्त्वाची बातमी.
तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबाची सही हाय र. तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबाची सही हाय.
या गाण्याच्या ओळीप्रमाणे भाकरीवर बाबासाहेबांची छबी रेखाटण्याचा प्रयत्न पाटण तालुक्यातील डाकेवाडी काळगाव येथील शेतीमित्र डॉ.संदीप डाकवे यांनी केला आहे. यापूर्वी त्यांनी डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांची शब्दचित्रे, स्केच, रांगोळी, रंगीबेरंगी कागदाचे तुकडे, संविधान उद्देशिका, पेन्सिल, कलिंगड इत्यादी प्रकारात चित्रे साकारली आहेत. नावीण्यपूर्ण चित्रे तयार करण्याचा डॉ. डाकवे यांचा हातखंडा आहे. डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनाचे औचित्य साधून डॉ.संदीप डाकवे यांनी त्यांच्या कर्तृत्वाला सलाम केला आहे. या चित्राची सर्वत्र प्रशंसा होत आहे. Y Z India T V, Karad.
ही होती आजची महत्त्वाची बातमी. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आत्ताच आपण वायझेड इंडिया टीव्हीला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेलवर क्लिक करून आमच्या नवनवीन अपडेट मिळवा. नमस्कार.